कामाची पद्धत, जर एखादा गोरगरीब माणूस गेला तर ते त्या ठिकाणी त्याच्यासाठी वाटेल ते करण्याची तयारी असणारा उमेदवार आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, आज महाराज साहेब सर्व जाती धर्माच्या लोकांना प्रामाणिकपणे न्याय देतात. त्यांचे सगळे मित्र बघा, सर्व जाती धर्माच्या लोकांना, एवढा मोठा राजा असून सुद्धा गोरगरीब सामान्य जनतेमध्ये कायम रममाण होणारा हा राजा आहे. म्हणजे त्यांच्यातलं जे दातृत्व आहे आणि नेतृत्व आहे ते अत्यंत चांगलं असणारा हा मी उमेदवार दिलेला आहे.
किती किती गरिबांना सरकारी नोकरी लावलं सांगताय?
सरकारी नोकऱ्या ह्या मेरिटवरती दिल्या जातात. सरकारी नोकऱ्यामध्ये कुठलाही गरिबीचा आर्थिक निकष असू शकत नाही. त्या संविधानानुसार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार आपल्याकडे त्याच्या कास्टनुसार किंवा त्याच्या आर्थिक कॅटेगरीनुसार या नोकऱ्या दिल्या जातात.
साहेब, पवार साहेबांनी यशवंत विचाराची व्याख्या बदलली असं तुमचं मत आहे?
शंभर टक्के. आज पवार साहेब यशवंतराव चव्हाणांचं नाव घेण्याची त्यांची लायकीच नाही, मी स्पष्ट सांगतो. त्याचं कारणच असं आहे की पवार साहेब यशवंत विचार ज्यावेळेला म्हणतात त्यावेळेला त्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे, चव्हाण साहेबांनी आपल्या पोरीच्या किंवा नातवाच्या नावानं लाखो करोडो रुपयांची प्रॉपर्टी मागं ठेवली नाही. आज जनतेच्या साठी त्यांनी आयुष्य झटवलं, पण त्यांच्या आयुष्यामध्ये कुठल्याही असं वारसाला प्रॉपर्ट्या दिलेल्या नाहीत त्यांनी.